नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मूळ संख्या, prime numbers. तर मूळ संख्या म्हणजे काय? तर अशी संख्या जिला एक आणि ती स्वतः, एक आणि ती स्वतः संख्या या दोनच संख्यांनी पूर्ण निशेष असा भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने त्या संख्येला भाग जात नाहीये, अशा संख्यांना मूळ संख्या म्हणायचं. उदाहरण पहा, 5, 5ला फक्त 1ने भाग जातो आणि 5, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. पण 9 जर बघितलं तर बघा 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, 9ने भाग जातो. 10 जर बघितलं तर 1, 2, 5, 10 इतक्या संख्यांनी भाग जातो. पण जर 7 बघितलं तर 7ला मात्र 1 आणि 7 या दोनच संख्येने भाग जातो, म्हणजे यातली 5 ही मूळ संख्या आहे, 9 आणि 10 मूळ संख्या नाही आहेत, 7 ही मूळ संख्या आहे. अशा 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत. यामध्ये 1, आता 1 ही संख्या मूळही नाही, संयुक्तही नाही आहे, त्यामुळे पहिली मूळ संख्या असेल 2. पण 2 ही अशी एकमेव मूळ संख्या आहे जी सम आहे, उरलेल्या सर्व मूळ संख्या या विषम आहेत. मग यावरती आता प्रश्न विचारतात, 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? मग आता 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्या आहेत 2 अधिक 2, 3, 5, 7 आणि यांची जर बेरीज केली तर 2 आणि 3 5, 5 आणि 5 10 आणि 7 17. तर 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज येईल 17. किंवा मग 11 ते 30 या संख्यात मूळ संख्या किती टक्के आहे म्हटले, म्हणजे आता 11 ते 30 पर्यंत एकूण संख्या आहेत 20, एकूण संख्या येतील 20.
आणि या 20 संख्यामध्ये 11 ते 30 मध्ये मूळ संख्या आहेत. 11 ते 30 मधील मूळ संख्या आहे 11, 13, 17, 19, 23 आणि 29, म्हणजे एकूण 6 आहेत. म्हणजे ह्या 20 पैकी 6 या मूळ संख्या आहेत. तर आपल्याला टक्के विचारलेले आहे. टक्के विचारलेले आहेत म्हणजे आपल्याला 100 पैकी किती असं विचारलेले आहे. तर आता आपण यांचा तिरकस गुणाकार करून घेऊ. 100 गुणिले 6 भागिले 20, बे के बे, बे पंचे 10, पाच सक 30, म्हणजे 11 ते 30 या संख्यांमधील मूळ संख्या असतील 30%. किंवा मग हा प्रश्न पहा, 2 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या. मग 2 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे 97 व सर्वात लहान मूळ संख्या, सर्वात लहान मूळ संख्या आहे 2. यातील फरक विचारलाय, म्हणजेच आपल्याला विचारले आहे वजाबाकी. 97 मधून 2 गेले, राहिले 95. उत्तर असेल 95. अशा पद्धतीने तुम्ही हा स्वाध्याय सोडवू शकता.